शेतकरी मित्रांनो, ह्या एकाच व्हिडिओमध्ये कांदा पिकासाठी अतिशय महत्त्वाची आणि जबरदस्त माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ही माहिती आहे कांदा पिकाला पहिल्या खताचा डोस, कांदा पिकाला तण नियंत्रण तणनाशक फवारणी आणि कांदा पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी. ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, टप्प्याटप्प्यानुसार कांदा पिकाची लागवड केली असता कांदा पिकाचं नियोजन करत असताना पहिल्यांदा येते तर ते म्हणजे खत व्यवस्थापन. पण त्याआधी लक्षात घ्या, सध्या थंडीचं वातावरण चालू आहे आणि हे वातावरण कांदा पिकाला अतिशय पोषक आहे. या व्हिडिओमध्ये तीन टप्प्यांमध्ये जी माहिती देतो आहे तर खत व्यवस्थापन पहिल्यांदा आपण माहिती घेऊ, त्यानंतर तण नियंत्रण तणनाशक फवारणी आणि तिसरं पहिली फवारणी. तर आता ही कांदा पिकाची माहिती घेत असताना सुरुवातीला येते खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापन करतेवेळी जे आपण पहिलं खत व्यवस्थापन देत असतो तर हे कांदा लागवड झाल्यानंतर पहिल्या पाण्याला म्हणजे आंबवण्याच्या पाण्याला. आता काही शेतकऱ्यांकडं मुरमाड जमीन राहते, जशी आमच्याकडे आहे खडकाळ जमीन. काही क्षेत्रामध्ये कांदा पिकाला पाणी देतात तर हे पंधरा दिवसांनी देतात, म्हणजे काळी माती असते त्यांच्याकडे. मग तुमच्या पाण्याच्या नुसार पहिलं खत व्यवस्थापन देते वेळी आपल्याला एन पी के खत चौदा पस्तीस चौदा एकरी दोन बॅग याप्रमाणे घ्यायचे. यामध्ये M O P muriate of potash हे एक बॅग यामध्ये घ्यायचे. म्युरेट ऑफ पोटॅश हे आपल्या कांदा पिकाला कधी लागणार आहे तर त्रेचाळीस पंचेचाळीस दिवसानंतर हे लागू पडायला सुरुवात होणार आहे. तर यामध्ये सल्फर घ्यायचं आहे आपल्याला. सल्फर घेतेवेळी तीन किलो याप्रमाणे आपण घेऊ शकतो, चार किलो याप्रमाणे घेऊ शकतो. त्याचबरोबर आता ॲडिशनल काय घ्यावं, तुम्हाला घ्यायचंच असेल किंवा घ्यायचंच असेल तर सिलिकॉन घेऊ शकतो, मायक्रोन्यूट्रन घेऊ शकतो, यारा कॉम्प्लेक्स घेऊ शकतो, यांसारखी विविध खतं हे आपण ॲडिशनल घेऊ शकतो. ह्युमिकची बादली असेल ही घेऊ शकतो. आणि हा पहिला खताचा डोस हा तुमच्या कांदा पिकाला देऊ शकतो. आता लक्षात घ्या, या कांदा पिकाच्या भाग आपण अशा पद्धतीने बनवले एकाच व्हिडिओमध्ये. पहिले खत व्यवस्थापन सांगितले, आता येऊया आपण दुसरं महत्त्वाची माहिती, तर ती म्हणजे तण नियंत्रण तणनाशक फवारणी. आता ही करते वेळी कांदा पीक आपलं सतरा दिवसापासून तर एकवीस बावीस दिवसांच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. या दरम्यानच आपल्याला तणनाशकाची फवारणी करायची. पण ही करते वेळी देखील दोन प्रकारे करू शकतो.
कोरड्यामध्ये तणनाशक फवारणी करायची, लगेच तासाभरात पाणी भरू शकतो, किंवा आधी पाणी भरून घ्या, दुसऱ्या दिवशी चालता येईल अशा वापसा कंडिशनमध्ये भर उन्हामध्येही तणनाशक फवारणी करू शकतो. तण मात्र दोन ते तीन पानांच्या अवस्थेत असणं गरजेचं आहे. आता ही तणनाशक फवारणी करते वेळी नेमकी कोणती तणनाशक घ्यावी? रेग्युलर चालत आलेलं टर्गा सुपर आणि गोल. टर्गा सुपरचं प्रमाण चाळीस मिली आणि गोलचं प्रमाण वीस मिली याप्रमाणे घ्यायचे. तुमचा बॅटरी पंप वीस लिटरचा, पेट्रोल पंप वीस लिटरचा, यामध्ये हे घेऊ शकता, फवारणी करू शकता. आता तुम्हाला हे देखील उपलब्ध होत नाही तर तुम्ही डकेल आदामाचं प्रतिपंपासाठी पन्नास मिली, तर यामध्ये गोल पाच मिली घ्यायचे आणि हीच फवारणी करायची आणि हीच तणनाशकाची फवारणी आपल्याला कांदा पिकाला करायची. आता मात्र कांदा पिकाला दोन महत्त्वाच्या गोष्टी माहिती सांगितल्या, आता तिसरी येते ह्या एकाच व्हिडिओमध्ये, तर ती म्हणजे पहिली महत्त्वाची फवारणी. आता ही पहिली महत्त्वाची फवारणी पंचवीस ते तीस दिवसांच्या दरम्यान आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याचं कारण थ्रिप्स असतील, घामामध्ये मावा असतील, पाथी कडक जमत नाही, जोमदार वाढ दिसून येत नाही, काळोखी शायनिंग क्वालिटी दिसून. म्हणूनच मी माझ्या कांदा पिकाला जी तो तीन वर्ष झाले फवारणी करत आलो आहे पहिली, हीच तुम्हाला करायला सांगतोय, मी देखील तीच केलेली आहे. ही करते वेळी सेम तसंच, एकतर फवारणी करा सकाळी, तासाभराने पाणी भरा, किंवा जबरदस्त रिझल्ट येण्यासाठी आधी काय करायचं, पाणी भरून घ्यायचं, दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी टायमाला चालता येईल अशा पद्धतीने फवारणी करायची.
आधी
ही करते वेळी बेस्ट कॉम्बिनेशन जे मी तयार केलेलं आहे, कारण मला जो रिझल्ट आला तेच सांग. साफ पावडर प्रतिपंपासाठी चाळीस ग्रॅम, यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे बायोविटा एक्स प्रतिपंपासाठी चाळीस मिली, तर यामध्ये एन पी के खत घ्यायचं, तर ते म्हणजे I C एलची अकरा छत्तीस चोवीस ही ग्रेड प्रतिपंपासाठी शंभर ग्रॅम याप्रमाणे.
प्रमाणे
तर यामध्ये कीटकनाशक म्हणून आपल्याला घ्यायचं आहे प्रोफेक्ट सुपर तीस मिली प्रतिपंप. हे घेऊन कांदा पिकाला दाट फवारणी करायची, गच्च फवारणी करायची, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला येणार. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, कांदा पिकासाठी ह्या एकाच व्हिडिओमध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी, पहिलं खत व्यवस्थापन, तणनाशक फवारणी, पहिली फवारणी, ही मी का सांगितलेलं आहे तर मला जो अनुभव आला, मला जो रिझल्ट आला तोच मी तुमच्यासमोर सांगितलेला आहे. कारण काही कांदा लागवड नुकतीच झालेली आहे, काही कांदा काढणीला आलेला आहे आणि काही कांदा झालेला आहे तीस पस्तीस दिवसात. अशा पद्धतीने हे मी नियोजन केलेलं आहे. टप्प्या टप्प्यानुसार जर आपण नियोजन करत असाल, योग्य माहिती जर तुम्हाला मिळत गेली, निश्चित स्वरूपात माझाही तेवढाच फायदा आहे, कारण मला रिझल्ट येतोय आणि मी मला जो रिझल्ट आलाय तोच मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं आहे. समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. कांदा पिकाविषयी कोणतीही तुम्हाला समस्या, अडचण असल्यास Milind Bhor यूट्यूब चॅनलला व्हिजिट द्या. संपूर्ण माहिती टप्प्याटप्प्यानुसार विथ प्रॅक्टिकलमध्ये मी करतो ती तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो. खत औषधांचे फोटो असेल, प्रमाण असेल, ते मी कशा पद्धतीने मिक्स करतोय, कशा पद्धतीने सांगतोय, कशा पद्धतीने फवारतोय, कशा पद्धतीने खतं टाकतोय, ही देखील माहिती तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला निश्चित स्वरूपात मिळणार आहे. त्यामुळं ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची, ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा. मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप असेल, शेतीविषयक ग्रुप असेल, यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.